नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणेचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर उन्हाळा कांदा आहे पुणे गुलटेकडीमध्ये. आवक आहे 6246 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 400 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी बाजारभाव पुणे गुलटेकडीमध्ये 950 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत 1500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे आजचे कांदा बाजार.